अरे मधी कशाला येतो सारखा सारखा लागा? पाटलाचा मेन कार्यकर्ता मी आहे.
आल्या का आल्या का तू तर तू पण मला आम्हाला माघार घेऊ दे.
का सर बाजूला. या पाटील आहे का?
नाम्या आल्या का आवाज दे की पाटलाला.
अहो पाटील, या की बाहेर, आलोय आम्ही सगळी.
पाटील आम्हीच आहे, या लवकर बाहेर.
बसून घ्या, आलो तुम्ही.
हा या या. काय तुम्हाला सांगायचं राहिलं, जाऊ द्या, तुम्ही करून घ्या सगळ्या गोष्टी आहे. पाटील येते आता.
सगळ्या आहेत त्या तुम्ही करायच्या.
हा
जमतंय का मग काय तर तुझं?
हा चालेल, बघून घेऊ.
या लवकर.
पाटील आलं आता काय.
आलं पाटील बघा.
बर काय म्हणताय काय?
अहो उद्या त्याला आपली यात्रा आहे.
अहो ती मला माहिती आहे की
अहो पाटील, पण तयारी करायला पाहिजे का नाही?
तयारी तर करायला पाहिजेलच. बरं कुठपर्यंत आली तयारी?
अहो उद्या सकाळी 4ला तमाशा इथे येणार आपल्यात.
हो पण उद्यासाठी जागा फिक्स केली पाहिजे.
अरे जागा कसली फिक्स करतोयस? दरवर्षी असते देवाच्या मागची जागा.
तसं नाही पाटील, पण मांड वगैरे घालाय नको.
अरे डेकोरेशन वाला दिले की कॉन्ट्रॅक्ट करेल की तो सगळं.
ठीक आहे.
ते सगळं जाऊ दे पाटील, पण तमाशा पार्टी कुठली आहे?
कोल्हापूरची तमाशा पार्टी हाय.
काय सांगताय पाटील, एकच नंबर, 101 नाट्य आहेत त्या तमाशात.
तुला रे कसं माहित?
अहो आता कळंब्या जत्रेला गेलो होतो ना, तेव्हा तीच तमाशा पार्टी होती बघा.
मग तमाशा पार्टी कशी आहे?
एकच नंबर, सॉलिड, नादच करू नका.
अरे वा.
अहो पाटील, तुम्हाला सांगतो, त्या तमाशा पार्टीमध्ये ना एक बाय अशी देखणी आहे ना, मी माझ्या उभ्या आयुष्यात अशी बघितलीच नाही.
काय म्हणतोस?
अरे हाय तरी कोणती?
अहो आप्पा, जशी स्वर्गातली अप्सराच आहे ती.
अजून सांग तिच्याबद्दल.
पाटील, तिचं लांब लांब केस, तिचं नाजूक नाक, तिचं हिरवं हिरवं डोळं,
अजून? अजून? अजून?
तिची हरणावानी चाल.
अजून?
अहो पाटील, काय सगळं इथंच ऐकणार का? तिथं जाऊन काय बघणार?
तयारी तर आता करायलाच पाहिजे, गावची पण आपली पण. चला रे, लागा तयारीला.
चला
चला.
काय रे बघ्या, तुला किती सांगायचं तरी तुझं लगा तसंच.
मी केले काय ते तरी सांग मला.
मग दात घासत जा ना.
का तुला काय वाटतंय मी दात नाही घाशीत? चांगली एक तास मिस्त्री रगड रगड रगडतोय की.
तरी लगा तुझ्या तोंडाचा वास एवढा येतोय.
अरे त्याने दातच घासलं नसतं तर आपण इथं उभं तरी राहिलो असतो का?
त्याला का तुला वाटतंय का माझ्या तोंडाचा वास येतोय? तो चप्पल कुठेतरी पायतान भरून आलायस बघ.
आलं का खरंच की सख्या कुठंतरी केक कापून आलायच वाटतं.
अरे नाही नाही, मला तर वाटतं याला रात्रीचं मटण लय झाले.
अरे हो, बास करा, माझं पायतान पण नाही भरलं आणि मटण पण नाही जास्त झाले. सरपंच कसला विचार करताय? नटी जाते नाही ना?
आला का गप, तुझं लगा काहीतरीच असतं. नाही पण मी तुला सांगतो, यंदा जत्रेत लय मजा येणार आहे बघा तरी.
जत्रा नव्हे, तमाशाचं म्हणा की.
तेच तेच, तमाशातच लय मजा येणार आहे.
सरपंच, मागच्या वर्षी खोट्या नोटा उधून आमासनी मार खायला लावला होता, आठवतंय का?
आता का ते का रोज रोज होतंय होय? सारखं होणार आहे का ते? पण काय झालं, चुकून आमच्या हातात कोणीतरी खोट्या नोटा दिल्या, आम्ही पण नाही बघितल्या, उधळल्या ह्या अशा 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 सगळ्याच.
अहो पण आमचं नाव ला केलं ना पुढे.
तेवढं चालायचंच की सख्या, सरपंच आपलंच आहे. सरपंच तुमच्यासाठी काय पण.
मग ह्या वर्षी करायचं नाव पुढं आणि खाऊ द्यायला मार.
अचानक गप का झाला तुम्ही?
सरपंच काय झालं ते सांगा नुसतं.
काय नाही, टेन्शन घेण्यासारखं काय नाही. एकच विचार करतोय, उद्या जत्रातल्या पालखीचा मान आणि तमाशाच्या नारळाचा मान आपण घेऊन त्या पाटलाचं तोंड कसं काळ करायचं त्याचा विचार करतोय.
नारळ तुम्हीच फोडायचा.
अय तुरतुर तुरतुर इकडे
नाही नाही, सॉरी सॉरी, काय नाही काय नाही, सॉरी सॉरी.
काय नाही काय नाही काय नाही काय.
चुकला का का वाणी? काय पाहिजे तुमच्या काय नाहीच्या मागचं उत्तर कळालं आम्हाला. चिरंजीवाला भेटायला आलंय. अ फुकटराव या बाहेर इकडं बघा काय पिल्लूर आलंय बघा इकडं नाचन मध्येच. आणि आवाज दे रे त्याला.
बसा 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 आणारा, बसा बसा बसा. अरे बाबा,
अरे का का माकड चेष्टा लावलाय का?
अरे पप्पा, please please please, silent silent.
Silent म्हणते.
पप्पा पैसे द्या,
मग कशाला पैसे पाहिजे तुम्हाला? दोन वेळचा खाताय ना मजबूत, आणि कशाला पैसे पाहिजे तुम्हाला?
उद्या जत्रा आहे, मला कपडे घ्यायचे आहेत ना.
घ्या ह्यांना कपडे घ्यायला पैसे द्यायचं. अरे आम्ही गेल्या वर्षाची दुधकी दडूत घालून जत्रेत हिंडायचो आणि यासनी नवीन कपड्यासनी पैसे द्या.
अहो लागतात, जत्रा आहे, आम्ही तरुण आहे, द्या पैसे.
तरुण आहे तर कमवा, कमवून घ्या की.
देतो तुम्हाला पैसे. किती कमाव कमाव करताय. तुम्हाला सांगितलं ना, एकदा का आपला बिझनेस सेट झाला की मग बघा पैसा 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 पैसा.
अरे कधी ह्याचा पैसा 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 याचा आमचं डोळं पांढरं झाले.
नका ना किरकिर करू पप्पा, द्या पैसे.
अरे किती समजवायचं याला? हा बोला तुम्ही तरी, तुम्ही सांगितलं तर मी देणार.
लेक्चर नका लावू प्लीज, द्या पैसे.
सरपंच द्या हो द्या.
बरं ठीक आहे, जात्या कपाटात ठेवलेत, 100-500 घे आणि निघ.
चल
बघितलं हे असलं आमचं पोर. मला वाटलं शिकून सवरून शहाणं होईल, मोठं होईल, चार पैसे कमवील, आम्हाला हातभार लावेल. अशी उंडगी पोरं घेते आणि बसते नाक्या उंडगत.
पप्पा, जत्राला जायचंय. दादाला पैसे दिले, आता मला पण द्या.
हो हो जत्रा आहे नव का? हाय हाय, तुम्हाला पण पैसे दिलंच पाहिजे. तू ग पाटलाची नव का?
हो.
पाटलाची पोर. बरं बरं ठीक आहे, दादा गेला आतमध्ये, घे पैसे त्याच्याकडनं. जावा. हे असं नाही का पैसे देऊन देऊन खिशातलं सगळं पैसे संपले. नाही का उद्या तमाशात काय उधळायचं?
खोट्या नोटा.
पागल बिगल आहेस का? का काय पण बोलतोय तोंडाला येईल ते.
पप्पा, येतो मी, एवढे घेतले.
500 नुसतं 500 घे.
अहो 500 नाही 5000 घेतला असती.
काय सांगतो
अहो जास्त नाही घेतलं, फक्त 5000 घेतलं. लय शहाणा मुलगा आहे तो.
आला का याडा बिडा झालास का तू?
अहो तुमचंच दिवटा आहे, कसं वागणार अजून?
सख्या काय बोलतोय तुझं तुला तरी कळतं का?
अहो खरं तेच बोलतोय, त्याला जर शेतात कामाला लावलं असतं ना तर ऊसासारखा सरळ झाला असता.
सख्या सारखा नाही, सुटासारखा मन.
पप्पा येतो मी, निघालो.
अरे थांब थांब, अरे एवढं पैसे तुला काय आकलचा भाग? आता खरंच तर ह्याला ना शेतातच राबवायला पाहिजे होतं. ह्याच्या ना डोसक्यावर थांबा तू नांगरच देतो म्हणजे ह्याच्या लक्षात येईल बराबर.
गेलं गेलं ते भाऊ, जाऊ द्या, कधी तुमचं ऐकतंय.
आता तुला तर ना बोलायचं कळतच नाही. ते माझं पोरग तसं आणि ह्यो माझा खास माणूस, सारखी माझी गाडीत आहोत. बरं मंडळी, आता एक काम करा, तुम्ही सगळे व्हा पुढं. हा बघतो मी आता काय तिने काय शिल्लक ठेवले का सगळंच घेऊन गेले ते.
हो हो, चला चला.
हा चला तुम्ही. बकुळे, अरे बकुळे.
अरे नाम्या, तू इथं बसणार तर पाटलांना काय खाली बसवतो का? इकडे येऊन बस मागे.
हो हो, पाटलांच्या जागेवर बसून कसं चालेल?
बस बस मागे बस.
ओ पाटील, झाली का तयारी? आज पाटलांना बराचसाच उशीर लागतोय.
लागणार लागणार, तमाशाला जायचंय ना, उशीर लागणार पाटलांना.
पाटील या की लवकर, तमाशा चालू झालाय.
झकास दिसताय पाटील.
पाटील ते एक नंबर हिरो आहेत.
मग कशी काय वाटली तयारी?
एकच नंबर आहे पाटील, तुमचा नादच खुळा आहे. बर बस.
काय राहिलं सुद्धा नाही ना? काय राहिलं असलं तर आत्ताच सांगा मला. काय सर्व ठीक आहे?
नाही नाही पाटील, सगळं ठीक आहे.
ठीक आहे ना?
पप्पा, जत्रेला जायचंय, पैसे द्या की.
किती पैसे पाहिजे तुला? माझी लाडाची लेक आहेस तू. तुला नाही देणार तर मी कुणाला देणार? थांब जरा.
अहो पाटील, मोजता काय, सर्वच द्या. ठीक आहे.
अहो पाटील, एवढं पैसे तुम्ही देताय सगळं मुलीला, लहान मुलाला काय?
अरे एवढा कोण विचार करतय? हॅलो, हो तयारी झाल्या पूर्ण. हा येतोच आहे.
वाहाडा मध्येच वाटत कोण आले दिसत नाही. काय रे बाबा, तुम्ही तर आम्हाला जायचं बंदी केली.
पाटील राम राम.
हो राम राम.
राम राम मंडळी.
राम राम.
पाटील जत्रा आल्या गावची, काय बघा आमच्याकडे.
अरे तुझ्याकडे काय बघायचं आहे, तू तर एका राजा माणूस आहेस. हा
काय पाटील राजा माणूस, तुमचं गावात तुम्ही एवढं मोठं राजकारण करताय पाटील. तुम्ही गावाचं वाटोळ केलं, गुंडगुळ केलं पाटील, तरी तुम्हाला आम्ही एका शब्दानं काय बोललो?
तुझं जे पण आहे ना संध्याकाळी बघू.
काय पाटील संध्याकाळी, काय संध्याकाळी तर प्रार्थना बोलायचे बी रंग ढंग आताच आहे.
अरे तुला मी अख्खं गाव शोधतोय, तू इथं आहेस व.
अरे मी काय तसं काय लंडनला गेलोय, मी तर पाटलाच्या वाड्यावर.
ए त्याला घेऊन जा, घेऊन जा.
अरे बाजूला काहीतरी कार्यक्रम
बरं असू दे, काय असेल ते संध्याकाळी बघू आपण. चल.
काय पाटील,
होतो, तू जा निघून.
घेऊन जा संध्याकाळी
अहो
बर चल चल चल.
भेटू, चल.
थोडं बघा, अहो मोकळ्या हाताने पाटील घालवता तुम्ही.
बर चल चल चल. बर चल.
हो तुझं
पाटील, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
पाटील, या सगळ्या गोंधळामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिलीच बघा.
काय राहिलं आता?
तेवढी बघा, तुमची दाढी कोरली असती का नाही तर एकच नंबर काम झालं असतं.
हो पाटील, मला बी एकदम तसंच वाटते बघा. हो असं म्हणताय? हो, जाऊया की त्याच्याकडे, किती उशीर लागतो त्याला.
मग पाटील चला चला, उशीर करायला नको.
पाटील चलूया, निघूया आपण.
जाऊया. बर असं म्हणताय ना? जाऊया. बरं चालूया चालूया. चल चल.
पाटील तुमची तर वाट लावून टाकतो मी आता.
अरे अरे ओट तिकडे तमाशा चालू झाला.
ए ए गप्प.
अरे ओट, चल चल तमाशा बघायला.
ए कोण आहे रे? ए तमाशा कुठं पाटील?
उठ उठ उठ, तमाशा बघायला चल. पाटील जाऊ दे तिकडे पाटील.
पाटलाशी ना मी जाऊ वाटुळ.
अरे तमाशा बघाय चल बाळा.
ए तमाशा कोणी ठेवलाय? मी
बर तू ठेवलाय, चल बाबा उठ तर.
पैसे वाटतो पैसे.
बर उठ उठ उठ, चप्पल घाल
छप्पन
चप्पल घाल चप्पल घाल.
ती आपलीच आहे.
बर घाल की मग, घाल घाल चप्पल घाल.
सोड सोड रे, मी बघतो पाटलाकडं.
पडशील, मला पण पाडशील.
काय तुझी पाडेल.
काय पाटलं सरपंच गावात डांबायला खाय का?
हाय डांबरेला आहे की.
वाटोळ्याला काय गावात केला आम्ही पैसा निवडून.
बर चल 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 तमाशा बघायचं.
काय धनाजी, तमाशा बिमाशाला जायचं का नाही? जत्रा आहे.
जायचं की तमाशाला, तवाच तर एवढा नटून थटून आलोय. चार पैसे कमवायला पाहिजे, दुकान उघडले, चार दाडे आणि चार टकोरी मारतो तवाच पैसे गोळा होतील का नाही? चला जाऊ तमाशाला मग.
सरपंच सरपंच थांबा थांबा सरपंच
आला का ही आणि पिढा कुठं आली?
सरपंच थांबा थांबा.
चल चल.
अहो, नटून झटून सरपंच कोणीकडे इकडे दौरा
अरे तमाशा आहे, तमाशाला चाललोय, जत्रा नाही का आज?
जत्रा आज आहे होय, तमाशाला. वा वा वा, काय सरपंच तुमचं चेलन तुम्ही हे?
का
काय तरी झालं.
नाही नाही सरपंच, बघा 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 काय तुमची दाढी, थोडी जर दाढी जर कुरली असती एकदम झका दिसला असता. आणि सरपंच पैसे नाहीत का? पैसे देऊ का? थांबा.
ह्यो पैसे देणार, पहिला तू नीट उभा राहा.
नाही सरपंच, सख्याला इतरा इतरा सख्याला.
सख्या काय म्हणतोय यो? दाढी कोरायचं म्हणतोय, सत्य आम्हाला सांगतोय.
खरं सरपंच, दाढी कुरली असती ना एकच नंबर दिसला असते.
हो सरपंच, एकदम झकास दिसतील.
असं म्हणताय? हा चला मग जाऊ दाण्याकडे. अरे दुकान उघडच आहे त्याच, किती वेळ लागतोय? हा चला चला चला.
सरपंच आपल्याला नाही म्हटलं तमाशाला. आज जिल्हा जाऊन टाकतो संध्याकाळी. आपण नाही तर सरपंच नाही.
धनाजीराव साबण तरी लावाल का?
अहो साबण लावायचा, परत धुवत बसायचं, परत पुसत बसायचं, मग तमाशाला कधी जायचं?
धनाजीराव जत्रेत खरा रंग तमाशामुळे होतो.
अहो तमाशा तर आपला जीव की प्राण. तमाशाचं नुसतं नाव जरी ऐकलं ना तर तोंडाला अहो पाणी सुटतं की हो.
हेच होतो. एवढा तमाशा आवडतो वय?
अहो एवढा म्हणजे अहो केवढा तुम्हाला केवढा सांगू. मंडळी एकदा काय झालं माहितीये, बायको माझी पाय घसरून पडली आणि तिला गेलो उचलायला, तेवढ्या ढोलकीचा आवाज आला, सोडले बायकोला आणि थेट तमाशाला गेलो.
मग काय झालं?
मग काय झालं, तमाशा बघून आलो.
तसं नाही हो, बायकोच म्हणतोय.
बायकोच काय होणार, बायको झाली एका पायानं आदू, आता काठी घेऊन लंगडत लंगडत चालती. पण आता जर ढोलकीचा आवाज आला तर त्याच काठीने बायको माझ्या दोन्ही झाजा पडेल.
म्हणजे यंदा तुमचा तमाशा चुकतोय वाटतं.
अहो असं कसं, एवढी तयारी उगाचच केली हो. काय बी झालं तरी तमाशाला जाणार म्हणजे जाणारच.
ए चला, उठा उठा उठा, चला हे सर बाजूला उठा, हे उठ.
आईला पाटील आलं, आता काही खरं नाही, तमाशा राहतोच वाटत.
धनाजीराव माझ्या अर्धी राहिल्या.
हे अर्धी अख्खी नंतर, आधी पाटलाची होणार. पाटील या, या पाटील,
असं कुठं असतंय करा तुमच्या पाटलांचे.
या पाटील, बसा इथे. ए धन्या आणि इकडे कुठे घेतो, पाटलांचा आहे.
पाटील काय सेवा करू?
अरे धन्या, पाटलाची काढायची नाही, फक्त कोरायची आहे. अरे हे कुठे घेतो, पाटलाचा वेगळा टावेल आहे.
आणि
<laughs> चुकलंच माझं.
आज धन्या पाटलाची दाढी ना अशी गुळगुळीत व्हायला पाहिजे.
आईला या पाटलाच्या दाढीमुळे तमाशा चुकतोय वाटतं.
धन्या,
तसं नाही पाटील, तुमची दाढी एकदम चकचकीत आणि गुळगुळीत करतो, म्हणजे बाय तुमच्या अंगावर घसरून पडेल.
धन्या
अशी घसरून पडेल. पाटील तुमचा चेहरा जरा काळवांडलाय, जरा चंदनाचा लेप लावतो बघा,
हा लावा लावा,
म्हणजे चेहरा एकदम चकचकीत होईल, एकदम झकास हिरोवानी.
हा करा.
असं म्हणतोयस तर मला.
पाटील चंदनाचा लेप लावून झाला बघा. आता एक नवीन आयडिया करतो बघा. याला काय म्हणतात, काकडी. ही अशी डोळ्यावर लावायची, नटी कशी हिरवी गार कवळी काकडी आणि लुसलुसीत दिसल.
सरपंच आलाय, सरपंच.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार धनाजीराव, नमस्कार.
सरपंचाची दाढी व्यवस्थित कोरायची.
करू की लगेच करू की.
धनाजीराव कसा आहे, आपण दाढी आहे ना कधी लहानपणापासून काढलीच नाही.
हा बरोबर आहे की तुम्ही.
एक काम करायचं, थोडीशी ह्या बाजूला थोडीशी ह्या बाजूला नुसती कोरायची आहे, लगेच काम होणार आपण.
हा अहो 0 मिनिटात करतो की.
हा बरं ते मी काय म्हणतोय जरा ते
हा?
खोडायचा विशेष
भरतराव, खुर्च्या ना का तेवढे? सरपंच, सरपंच, बस बस बस, चेहरा चेहरा, बस.
खोडायचा त्याला. हा
हा, ओके, लगेच.
बर, उराक्त घ्यायचं, तमाशाला जायचं आहे.
हो
आमच्या हातनं नारळ फुटायचं आहे.
हो, लगेच 0 मिनिटात
अहो धनाजीराव कापताय का कोरताय?
करतोय की,
आईला हे ऐकी वय धनाजीराव, आमच्या तोंडाला पण ना असलं पांढरं फका कळलं?
0 मिनिटात करतो की हो.
लवकर करा.
ह्यो चंदनाचा लेप आहे.
सगळं तोंड गरगट आमचं, आम्ही पण काय कमी आहे का?
हा, हे काय झालं बघा लगेच. हा, बस झाला बघा लेप लावून.
ह्या तारी
सरपंच, अशी काकडी डोळ्यावर ठेवायची आणि नटी एकदम कवळी लसलशीत दिसणार बघा.
थांबा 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 धनाजीराव, थांबा थांबा थांबा. अहो, आपली बी दाढी करायची.
आले पण होते आता बसा आमच्या बोकांडीव.
नाही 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 धनाजीराव, दाढी आपलीच झाली पाहिजे. मला तमाशा नारळ फोडायला जायचंय. त्या पाटलानं सरपंचानं गावाचं पाक वाटोळ केलं. त्यांच्या तोंडावर काकडे ठेवला, आम्हाला खायला काकडे नाही. पाटील सरपंच, नाही नाही नाही, यांचीच करा पाटला सरपंचाची, आम्ही जातो बाबा. यांचीच करा आता, यांचीच करा.
जा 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 बाबा, तू जा जा जा.
अरे धन्या कुठे गेला?
याला तमाशाला चालू झाला ना.
तमाशा चालू झाला, तमाशा चालू झाला.
अरे काय बोलतोस, थांब का बघून येतो मी.
पाटील बसा तुम्ही, बघून येतो तमाशा, मी बघून चालू झालाय का.
यार कोण कुठे गेलं? अरे काय चाललंय? कोण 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 कुठं जाते, कोण कुठं जाते, काय कळेल का आम्हाला? हा अरे काय चाललंय काय? हा
अरे तुक्या कुठे गेलास रे?
सरपंच थांबा, आलो मी पण.
अरे तू कुठं जातोयस? अरे अरे धनाजीराव, अरे गेली कुठं? अरे का कुठं?
तरी सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि हो, कमेंट करायला विसरू नका.